मुस्लिम ओबीसी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केवळ दाखला देण्यात धन्यता न मानता समाजातील इतर प्रश्नांची सोडवणूक करून संघटना बळकट करावी, असे प्रतिपादन मुस्लिम ओबीसी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष इक्बाल अन्सारी यांनी व्यक्त केलं. सांगलीत मुस्लिम ओबीसी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न झाली. त्यावेळी प्रमुख मार्गदर्शन करताना ते बोलत होते. सध्या देशातील परिस्थिती पाहता मुस्लिम ओबीसी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी इतर समाजाच्या बांधवांशी एकोप्याने राहावे, आपले प्रश्न सोडवून घेण्यासाठी त्यांची मदत घ्यावी, असे सांगत अन्सारी यांनी येणाऱ्या महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका ताकदीने लढवण्याची तयारी करावी, असेही ते म्हणाले. यावेळी अमीन शेख, शाहीन शेख तसेच संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष कासिम मुल्ला यांनी मार्गदर्शन केले. गेल्या वर्षभरात झालेल्या कामकाजाचा आढावा प्रत्येक तालुका आणि शहरातील पदाधिकाऱ्यांनी सादर केला. त्यानंतर नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात येऊन त्यांचा सत्कार इक्बाल अन्सारी यांच्या हस्ते झाला. अन्सारी यांनी शिक्षण, सरकारी कार्यालय, वैद्यकीय समस्या यासह समाजाला भेडसावणारे प्रश्न सोडवण्यासाठी वेळ द्यावा, त्यासाठी मार्गदर्शन शिबिरे घेण्याच्या सूचना केल्या. नोटरी म्हणून नियुक्त झालेल्या ॲडव्होकेट समीर शेख, वसंतदादा का साखर कारखान्याचे नूतन संचालक अंजुम महात, तायक्वांदो खेळाडू अक्सा मुल्ला यांचा सत्कार करण्यात आला. संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष कासिम मुल्ला यांनी सांगली शहरात लवकरच कार्यकर्त्यांचे अभ्यास शिबिर आयोजित करण्यात येणार असल्याचे सांगत संघटनेचे जिल्हाध्यक्ष फिरोजभाई पठाण यांच्या नेतृत्वाखाली संघटनेची वाटचाल गतीने सुरू असल्याचे सांगितले. चळवळीतील सामाजिक कार्यकर्ते शाहीन शेख यांनी मोलाचे मार्गदर्शन करताना सांगितले की मुस्लिम ओबीसी संघटनेच्या कार्याशी मी संबंधित आहे. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कोणत्याही समस्येचा अभ्यास करावा, त्यामुळे सरकारी कार्यातील दररोज भेडसावणारे प्रश्न सोडवताना अडचणी येणार नाहीत. दर तीन महिन्यांनी मार्गदर्शन शिबिर घ्या आणि विनामोबदला मार्गदर्शन करू, असे म्हटले. मुस्लिम ओबीसी संघटनेचे जिल्हाध्यक्ष फिरोजभाई पठाण यांनी ओबीसीचे दाखले मिळवून देण्यासाठी कार्यकर्ते प्रयत्न करतील. शिवाय कोणते प्रश्न सोडवण्यासाठी सांगलीतील कार्यकर्त्यांची टीम ग्रामीण भागातील पदाधिकारी कार्यकर्त्यांना मदत करेल. समाजात संघटनेची ताकद वाढवण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्नशील राहावे, असे यावेळी बोलताना सांगितले. प्रारंभी संघटनेचे राष्ट्रीय समन्वयक नासिर शरीक मसलत यांनी आपल्या कार्याचा आढावा सादर केला. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष युसुफ जमादार, ऐनुद्दीन मुजावर, सुहेल बलबंड, हारून पठाण, मुन्ना शेख, सरफराज, ॲडव्होकेट सईद पिरजादे यांच्यासह जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील पदाधिकारी आणि मनपा शहर पदाधिकारी तसेच महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
कर्तव्य विचार एकूण मासिक आणि वार्षिक. तो तलाट्याची कर्तव्य पार पाडत नाही, पण तलाट्याचा रुबाब किती भयानक. ग्रामसेवकाला काय म्हणायचं? अण्णासाहेब म्हणायचे. याच्या बाची पेंड आहे व्हय. अण्णासाहेब म्हणायला तो जनतेचा सेवक आहे, जनता ही देशाची मालक आहे. मी सगळे तलाठी, ग्रामसेवक, मंडल अधिकारी, तहसीलदार, सरपंच ह्यांचे सगळे प्रशिक्षण घेत असताना स्पष्ट बोलतो त्यांना, तुम्ही मालक नाही, जनता ही देशाची मालक आहे.
आणि तुम्ही कोण आहात? सेवक आहात, याची जाणीव करून द्यायला पाहिजे. ते आपल्या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून. मी पदाधिकारी आहे, गर्व असता कामा नये, ज्ञानाचा गर्व असता कामा नये. कार्यकर्त्यांना कार्यकर्त्याशी कसं वागलं पाहिजे? आदरानं वागलं पाहिजे, मोठ्याचा मान ठेवला पाहिजे. मेरा नाम चाहे नहीं, सब लोग बोला करके मैंने लेके आया आणि मेरा नाम चाहे नहीं, फोटो तो रहने पाहिजे गो, उन्हें मुझे पीछे ढकले देखो, त्यांचा दोष नाही, कारण त्यांना केडर पद्धतीनं घडवण्याचं काम आपण केलं पाहिजे. आता मी हजारो लोकांना, मी महिला बचत गटांना, मी आणि माझी मिसेस सुरेखा उर्फ सुरैया, आम्ही महाराष्ट्रामध्ये अडीच हजार महिला बचत गटांना रेशनची दुकाने मिळवून दिले. हायकोर्ट.
अलग अलग तरीके से हमको अपने काम करते रहना चाहिए। इसमें मैं हमेशा बोलता रहता हूँ, हर जगह जाता हूँ कि आप इसके लिए अपने आप को मजबूत करने के लिए, संगठन को मजबूत करने के लिए, समाज को मजबूत करने के लिए ये छह कलमी कार्यक्रम आप अपने संगठन के साथ जोड़ लें। एक तो ये कि आप शैक्षणिक कार्य में भी हिस्सा लें, जिसमें कैसा करना शैक्षणिक काम, तो गुणवंत विद्यार्थी जो है उनका एक सत्कार समारंभ भी करते जाए, उसके बहाने हमारे लोगों को बुलाए एक जगह, उनका प्रबोधन किया जाए। अगर आप सिर्फ वहां पर ये बताने जाएंगे कि बिल किस तरह माफ किया जाता तो बहुत कम लोग आएंगे। वहां आपको प्रशिक्षण देने के लिए I R T I सिखाना चाहेंगे तो बहुत कम लोग आएंगे, जो उसमें इंटरेस्टेड है पाँच पचास जमा होंगे। लेकिन सत्कार के लिए एक बहुत बड़ी महफिल जमा होंगी। आप एक बच्चे का सत्कार करेंगे, उसकी पूरी फैमिली उधर आएंगी। आप एक टीचर का सत्कार करेंगे, वो पूरी फैमिली को लेकर आएंगे, अपने दोस्तों को बुलाएंगे, आज हमारा सत्कार होणार है, तुम्ही आवर्जून या, वेळ काढून या। और उस वक्त तुम पूरे समाज को प्रबोधन कर सकते हैं, इसकी अहमियत समझा सकते हैं। दूसरा ये कि आप राष्ट्रीय एकात्मता के कार्य के लिए, जैसा इस वक्त जातिवाद बहुत बढ़ता जा रहा है और जातिवाद बढ़ाने के लिए खुद गवर्नमेंट प्रोत्साहन दे रही है, ऐसे लोगों को ऊपर कार्रवाई नहीं कर रही है जो हेट स्पीच कर रहे हैं, जो हेट फिल्में बना रहे हैं। पीछे तो एक हमारे बारह ये फिल्म आई थी, उसके ऊपर बहुत सारी गलत आयतें, गलत हदीसें उसमें दिखाई जा रही थी। तो हमने जिसका ट्रायल देखने के बाद फौरी तौर पर मैं, अमीन भाई, एडवोकेट शाहिद शेख और पांच सात लोग मिलकर पुणे में सबसे पहला एफ I R हमने समर्थ पुलिस स्टेशन में किया।
पण होणार नाही आणि इथं कास्ट सर्टिफिकेट काढताना पण होणार नाही. आणि शेवटी काय, त्यांनी जे पुरावे वगैरे मागतात त्यातला महसूल पुरावा एखादी जरी आपण दिला तर ते काम होऊन जाते. आणि कुठल्या म्हणजे मुस्लिम समाजाचा मला तर असं म्हणायचं आहे, हर एक माणूस ओबीसी मध्ये बसायला पाहिजे आणि बसते. जे व्यवसायाच्या आधारावर आधारित आपण ओबीसीवर शाहीनभाई मला असं वाटतंय, व्यवसायाच्या आधारावर आता मी पठाण आहे पण ओबीसी आहे. माझे पूर्वज कारखानदारी होती, आमचे फॅब्रिकेटर्स कारखाना होता, लवार धंदा. आज माझं ओबीसी मध्ये दाखला निघाला, मी काढलोय. म्हणजे व्यवसायाच्या व्यवसायाच्या आधारित हर समाजाचा, मुस्लिम समाजाचा व्यक्ती आपण बसवू शकतो, पण त्याचे काही पुरावे लागणार, एखादा पुरावा लागला तर बसतोय. आज जर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट जरी काढलं तर दहावीपर्यंत त्या मुलांना पन्नास टक्के फी हे सगळ्यांना माहीतच आहे. हे आपण समोर जाऊन लोकांना बोललं तर त्या लोकांना कळणार आहे. आपण आज नुसतं पद घेऊन चार महिने तर मी पण गप बसलो होतो, पण आज इथून पुढे तसं नको आहे.